श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंताच्या दिव्य कथांचं स्मरण करत असताना मी तुला भगवंताच्या विवाहाची कथा सांगितली. भगवंताला रुक्मिणीपासून झालेल्या प्रद्युम्नाची कथा तुला सांगितली. राजा, एक दिवस सत्राजिताने भगवान गोपाल कृष्णांवर खोटा आळ घेतला होता. सत्राजितस्वतनयान कृष्णाय कृतकिल्बिषः स्यमंतकेन मणिना स्वयमुद्यम्य दत्तवान. भगवंतावरती खोटा आळ घेतला, चोरीचा आळ घेतला. त्या अपराधाचं परिमार्जन करण्यासाठी त्यांनी स्वतः स्यमंतक नावाचा मणी आपल्या कन्येसह भगवंताला अर्पण केला. हे ऐकल्यावरती राजांनी हात जोडले आणि राजांनी हात जोडून महाराजांना विचारलं, महाराज, सत्राजित किमकरोद ब्रह्मन कृष्णस्य किल्बिषम स्यमंतक कुतस्तस्य कस्मात् दत्ता सुता हरेः. ब्रह्मन, सत्राजिताने भगवान गोपाल कृष्णांचा कोणता अपराध केला होता? त्याला स्यमंतक मणी कुठून मिळाला होता आणि त्यांनी आपली कन्या त्यांना का बरं दिली? हे ऐकल्यावरती शुकाचार्य म्हणतात, राजा, आसीत सत्राजित सूर्यो भक्तस्य परमः सखा प्रीतस्तस्मै मणिं प्रादात सूर्यस्तुष्ट स्यमंतकम. भक्त असलेल्या सत्राजिताचा सूर्य हा परममित्र होता. हा सूर्याची भक्तीही करत होता आणि हा सूर्यनारायणाचा भक्त सुद्धा होता. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन सूर्यनारायणाने त्याला स्यमंतक नावाचा मणी दिला. राजा, सूर्यनारायणाची भक्ती अलौकिक सुख प्राप्त करून देणारी. श्रोते हो, आपण मागे पण सूर्यनारायणाच्या स्तुतीमध्ये अनेक वेळा सूर्यनारायणाची सेवा केल्याचं फळ काय श्रवण केलंय. समर्थ रामदास स्वामी महाराजांनी दासबोधामध्ये सोळाव्या दशकामध्ये दुसऱ्या समासात सूर्यनारायणाचं वर्णन अतिशय सुंदर प्रकारे केलंय. समर्थ म्हणतात, अहो सोमा अंगी आहे लांछन, पक्षा एका होय क्षीण, रवी किरण फाकता आपण कळाहीन होय. सूर्यनारायणाच्या प्रकाशापुढे सगळं फेक आहे. चंद्राला सुद्धा प्रकाशमान करणारा सूर्य आहे. अहो चंद्राच्या अंगी तरी लांछन आहे. पक्ष म्हणजे पौर्णिमेपर्यंत चंद्र आपल्या एक एक कळा वाढवतो. पौर्णिमेनंतर अमावस्येपर्यंत एक एक कळा कमी होतात, पण सूर्यनारायणाचं तसं नाही. अहो काहीही करायचं असलं, कोणतंही काम करायचं असलं तरी समर्थ म्हणतात, प्रपंचिक अथवा परमार्थिक कार्य करणे कोणी एक, दिवसे विण निरार्थक सार्थक नव्हे श्रीराम. परमार्थाचं काम करा, प्रपंचाचं काम करा, काम कोणतंही करायचं असेल तर सूर्यनारायणाच्या प्रकाशातच करावं लागतं. अहो अपार नभमार्ग क्रमणे ऐसेची प्रत्यही येणे जाणे, या लोकोपकारा कारणे आज्ञा समर्थाची. उष्ण प्रकाश तो सूर्याचा, शीत प्रकाश तो चंद्राचा, उष्णता नसता देहाचा घात होय श्रीराम. आपण जिवंत आहोत याचं कारण उष्णता, आणि हा उष्णतेचा कोण जनक असेल तर सवितृ सूर्यनारायण आहे. मग सूर्यापुढे आणिक दुसरे कोण आणावे सामोरे. सूर्यनारायणाच्या बरोबरीत कोण समोर उभं करावं? सूर्यनारायण म्हणजे विश्वचक्षुहा भास्कर, ऐसे जाणती लहान थोर, या कारणे दिवाकर श्रेष्ठाहून श्रेष्ठ. या सूर्यनारायणाच्या समोर आतापर्यंत जे काही घडलं ते सवितृ सूर्यनारायणाच्या पुढेच घडलंय. म्हणून सूर्यनारायणाचं वर्णन किती करावं? सकळ दोषांचा परिहार करिता सूर्यास नमस्कार, स्फूर्ती वाढे निरंतर सूर्यदर्शन घेता श्रीराम. सूर्यनारायणाच्या दर्शनाने स्फूर्ती वाढती, सकळ दोषांचा परिहार होतो. म्हणून रोज नित्यनेमाने सूर्यनारायणाचं दर्शन घेतलंच पाहिजे. मग हा सवितृ सूर्यनारायण प्रसन्न झाला आणि तो तर मित्रच होता. मग काय हो, या सूर्यनारायणाने या सत्राजित राजाला त्याची भक्ती पाहून त्याला स्यमंतक नावाचा मणी दिला. तो मणी गळ्यात घातला असता सत्राजित सूर्यासारखा चमकू लागला.
परीक्षिता, सत्राजित द्वारकेत आला तेव्हा मण्याच्या अत्यंत तेजामुळे लोक त्याला ओळखू शकले नाही. त्याला लांबूनच पाहून त्याच्या तेजाने लोकांचे डोळे दिपवून गेले. लोकांना तो सूर्यच वाटला. द्यूत खेळत असलेल्या भगवंतांना त्यांनी जाऊन ही गोष्ट सांगितली. लोक म्हणाले, नारायण नमस्तेस्तु शंखचक्र गदाधर दामोदरारविंदाक्ष गोविंद यदुनंदन. हे शंखचक्रधारी नारायणा, कमलनयना, दामोदरा, यदुनंदन गोविंदा, आपणा साष्टांग नमस्कार असो. हे जगदीश्वरा, आपल्या चमकणाऱ्या किरणांनी लोकांचे डोळे दिपवीत हा प्रखर किरण सूर्य आपल्या दर्शनासाठी येतोय. प्रभो, सर्वश्रेष्ठ देव त्रैलोक्यामध्ये आपल्याला प्राप्त करण्याचा मार्ग शोधित असतात, परंतु आपण यदुवंशात गुप्तपणे राहिला आहात हे जाणून आज स्वतः सूर्यनारायणच आपल्या दर्शनासाठी येत आहेत. हे सगळे लोक जाऊन भगवान गोपाल कृष्णाला सांगायला लागले. शुकाचार्य म्हणतात, राजा, निशम्य बालवचनम प्रहस्याम्बुजलोचनः प्राहनासौ रविर्देव सत्राजिन्मणिनाज्वलम. अज्ञानी लोकांचे हे बोलणे ऐकून कमलनयन भगवान गोपाल कृष्ण हसून म्हणाले, अहो, हे सूर्यदेव नाहीत, हा मण्यामुळे चमकणारा राजा सत्राजित आहे. यानंतर सत्राजित स्वगृहम, यानंतर सत्राजित आपल्या मंगल उत्सव चालू असलेल्या समृद्ध घरामध्ये आला. ब्राह्मणांकरवी त्याने तो मणी देवघरात स्थापन केला. परीक्षिता, तो मणी दररोज दिने दिने स्वर्णभारान अष्टौ सज्रुजिती प्रभो. राजा, तो मणी दररोज आठ भार सोनं देत होता आणि जिथे त्याचे पूजन होत होते तिथे दुर्भिक्ष, महामारी, ग्रहपीडा, सर्पभय, मानसिक आणि शारीरिक व्यथा तसंच निरनिराळ्या मायांचा उपद्रव आदी काहीही अशुभ अशा घटना घडत नव्हत्या, असा त्या मण्याचा अधिकार होता. एकदा प्रसंगवशात श्रीकृष्ण भगवान त्याला म्हणाले, सत्राजिता, तू तुझ्याजवळचा मणी राजा उग्रसेन यांना दे. पण तो लोभी असल्यामुळे त्यांनी तो मणी भगवान गोपालकृष्णांनी सांगून सुद्धा उग्रसेनाला दिला नाही. यामुळे भगवंताच्या आज्ञेचे उल्लंघन होईल याचा विचारही त्याच्या मनात आला नाही. एक दिवस घटना अशी घडली राजा, तमे कदा मणिं कंठे प्रतिमुच्च महाप्रभम प्रसेनो हयमारुह्य मृगयां व्यचरद् वने. सत्राजिताचा भाऊ प्रसेन यांनी अतिशय प्रकाशमान मणी आपल्या गळ्यामध्ये घातला आणि घोड्यावर स्वार होऊन तो शिकारीसाठी वनामध्ये गेला.
राजा प्रसेनम सहयम हत्वा मणिमाच्छिद केसरी. तिथं एका सिंहाने घोड्यासह प्रसेनाला मारून तो मणी काढून घेतला. सिंहाला तो मणी आवडला, त्यांनी झडप घालून यालाही मारलं, याच्या घोड्यालाही मारलं. तो आता पर्वतात शिरणार इतक्यात जांबुवंतानी त्या मण्यासाठी त्या सिंहाला सुद्धा मारलं. मग काय, तो मणी आपल्या गुहेमध्ये नेऊन त्याने तो मुलाला खेळायला दिला. आपला भाऊ परत न आल्याने सत्राजित राजा अतिशय दुःखित झाला. गळ्यात मणी घालून वनात गेलेल्या माझ्या भावाला का बरं घरी यायला उशीर झाला म्हणून सत्राजिताने त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि दुर्दैववशात राजा आपल्या प्रसेनाचं भावाचं प्रेत राजाला मिळालं, घोडा मारलेला मिळाला. मग काय, याच्या डोक्यात एकच विचार सुरू झाला की भगवान गोपाल कृष्णांनी हा मणी मागितला होता, मी त्यावेळेला नकार दिला, कदाचित माझ्या भावाला भगवंतानीच मारलंय, गोपाल कृष्णानीच मारलंय. मग गळ्यात मणी घालून वनात गेलेल्या माझ्या भावाला भगवान गोपाल कृष्णांनी मारलं असावं. सत्राजिताचं हे म्हणणं ऐकून लोकही आपापसात अशा प्रकारे ही चर्चा करायला लागले. हे भगवान गोपाल कृष्णांना कळालं. भगवान गोपाल कृष्णांनी जेव्हा हे ऐकलं तेव्हा आपल्याला लागलेला हा कलंक पुसून टाकण्यासाठी, आता साहजिकच आहे, आपण तर तसं काही केलेलं नाही, मग हा कलंक आपला पुसला जावा यासाठी भगवान गोपाल कृष्ण नगरातील काही पुरुषांना बरोबर घेऊन प्रसेनाला शोधण्यासाठी वनात गेले. तिथे शोध घेत असताना लोकांना दिसलं की जंगलामध्ये सिंहाने प्रसेन आणि त्याच्या घोड्याला मारलंय आणि पुढे जाऊन पाहिलं तर पर्वतावर अस्वलानी सिंहाला मारलंय. का? कारण प्रसेनाच्या अंगावरती सिंहाच्या पंजे उमटलेले होते आणि सिंह जेव्हा मृत अवस्थेत दिसला तेव्हा त्या मृत सिंहाच्या अंगावरती अस्वलाचे पंजे दिसले. मग लक्षात आलं की या सिंहाला मारून सुद्धा हा अस्वल पुढे गेला. मग काय हो, भगवान गोपाल कृष्णांनी सर्वांना बाहेर बसवून आपण स्वतः एकट्यानेच त्या घनघोर अंधकार भरलेल्या अस्वलाच्या गृहेमध्ये प्रवेश करायचा ठरवला. त्या गुहेमध्ये जायचंय, त्याच्या गृहामध्ये जायचंय. भगवंत त्या गुहेमध्ये शिरले. भगवान गोपालकृष्णांनी सगळ्यांना बाहेर बसवलंच होतं. मुलाला खेळण्यासाठी दिलेला तो मौल्यवान मणी पाहून त्याच्याकडून काढून घेण्याच्या उद्देशाने भगवान त्या मुलाजवळ आले. त्या गुहेत एका अपरिचित माणसाला आल्याचं पाहून मुलाची आई घाबरून ओरडू लागली. ते ऐकून महाबलवान वृक्षराज जांबुवंत रागवून तिथे धावत आला. परीक्षिता, जांबुवंताला सामान्य मनुष्य वाटल्यामुळे भगवंताचा राग आला. त्याचं सामर्थ्य त्याला माहिती नव्हतं, त्यामुळे तो आपल्या स्वामींशीच युद्ध करू लागला.
मासाच्या तुकड्यासाठी ज्याप्रमाणे दोन ससाणे आपापसात लढतात त्याप्रमाणे विजयाच्या इच्छेने भगवान गोपालकृष्ण आणि जांबुवंत आपापसात घनघोर युद्ध करू लागले. अगोदर शस्त्रांनी, नंतर मोठमोठ्या दगडांनी, नंतर झाडांनी आणि शेवटी मल्लयुद्धाला सुरुवात झाली. वज्र प्रहाराप्रमाणे कठोर ठोस एकमेकांना मारीत ते दोघं अठ्ठावीस दिवसांपर्यंत विश्रांती न घेता रात्रंदिवस लढत होते. शेवटी श्रीकृष्णांच्या ठोशांमुळे जांबुवंताची हाडं खिळखिळी झाली. त्याचा उत्साह मावळला, शरीर घामाने डबडबलं. तेव्हा त्याने अत्यंत आश्चर्यचकित होऊन भगवान गोपाल कृष्णांना म्हटलं, हे प्रभू, मी आता जाणलंय की आपण सर्व प्राण्यांचे स्वामी, रक्षण करते पुराण पुरुष भगवान विष्णू आहात. जाने त्वां सर्वभूतानां प्राण ओजसहो बलम विष्णुं पुराण पुरुषं प्रभ विष्णू मधीश्वरम. आपण विष्णू आहात, आपण सर्वांचे प्राण, इंद्रिय बल, मनोबल आणि शरीर बल आहात. विश्वाची उत्पत्ती करणाऱ्यांची उत्पत्ती करणारे आपणच आहे. उत्पन्न केलेल्या पदार्थांमध्ये सुद्धा सत्तारूपाने आपणच विराजमान आहात. काळाचे जितके म्हणून अवयव आहेत त्या सर्वांचे नियमन करणारे काळ आपणच आहात. आणि शरीरभेदामुळे वेगवेगळे भासणाऱ्या अंतरात्म्याचे परम आत्मा सुद्धा आपणच आहात. प्रभो, जेव्हा आपण जरासे रागावून क्रुद्ध नजरेने समुद्राकडे पाहिले होते त्यावेळेला समुद्रात राहणाऱ्या मोठमोठ्या सुसरी मासे घाबरले आणि समुद्राने आपल्याला वाट करून दिली, हे मी कसं विसरेल? भगवान, आपण मला दर्शन द्या, आपण मला दर्शन द्या, आपण मला दर्शन द्या. आज मला जाणवतंय आपण माझे प्रभू आहात. माझे श्रीराम आपणच असून आज श्रीकृष्णांच्या रूपाने इथं आलायत. एकदा मला दर्शन द्या. राजा, भगवंतानी जांबवंतांना प्रभू श्रीराम रूपामध्ये दर्शन दिलं आणि मग भगवंतांनी अलौकिक दिव्य लीला केली. ती कशी, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.